छत्रपती शिवाजी बजरंग सगळ्यांनी बोलायचं असायचं सगळ्यांनी बोलायचं गणपती सन्मान सांगितलं माध्यमातून पाचशे रुपयांचा भागदार परतोषिक त्याचप्रमाणे मागाशी एक बक्षीस झालं होतं ह्याच्यावर नाव मंडळी किंवा त्यांचे वाद्यकार संगीतकार आहेत त्यांना सुद्धा या निमित्ताने मानाचा मुजरा आणि गणपतीचा आगमन होणार आहे म्हणायचं शब्द महत्वाचा विषय शब्द सगळ्यांना कळत शेवट वर्षी बालकणी ओके करू आपण काय काळजी नाही करायची ऐका बस बस नको जास्त ना वेळ नाही एवढा नाही अलवीत राहायचा आता एवढा टाइम नाही आपल्याला सॉरी शकते मग सरी अल्प लोकात माझी ख्याती आहे या देहाची खर समाती आहे आणि माझे भवितव्य श्री गणेशा भक्त तुझ्याच हाती अल्पवर्तात माझी ख्याती आहे आत्मविश्वास हाच माझा जीवन साथी आहे अंतिम समी या देहाची माती आहे आणि म्हणून माझे भवितव्य श्री गणराया फक्त आहे म्हणायचं म्हणायचं काय नवीन आज सगळा बाजाराला सो पाल आणलेला आहे गवनी बसता सगळा दही दूध नवीन आहे बुवा बुवा आज जपून आज कार्यक्रमच आहे तुमचा बघा कसा तो म्हणजे कार्यक्रम दोघांनीच करायचा आहे पण म्हणून अंतरिक्षातील नक्षत्रांच्या किरणात गण आहे अंतरिक्षातील नक्षत्रांच्या किरणात गण आहे आप वायू तेज या पृथ्वीच्या वातावरणात गण आहे या सजीव सृष्टीच्या समीकरणात गण आहे आणि या खंड विश्वाच्या तुमच्या आमच्या अंतकरणात गण आहे म्हणायचंय काय म्हणायचंय काय म्हणायचं काय गोवा राग आहे यमन राग आहे यमन तुमचं नाव झिमन राग गातो यमन तुमचं नाव झिमन तुम्ही फक्त करायचं नमन नाहीतर आज तुमचं गमन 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 लक्षात ठेवा तुमचं म्हणतोय शाही तुमचं म्हणलंय तुमचं अजून काय म्हणते बघा तू तळाखोर आलो नाही आणि तिथं यायला लावू नका तो तुमचं म्हणाल तुमचं शब्दावर लक्षात म्हणायचं काय सरीते परी सरीते परी स्वरा जशी नदी पाहत जशी नदीचा प्रवाह सरिता म्हणजे नदी तुम्हाला काय सांगायला लोक तुम्ही हुशार गाघऱ्यापेक्षा ऐकणारे हुशार असतो मग सरिते प्रवाहित व्हावे सरिते परिसरांनी प्रवाहित व्हावे जशी नदी वाहते आणि समुद्राला जाऊन मिळते घदरायचं आत्मन होणार आहे म्हणून म्हणतोय सरिते परमिस्वरा गल गणराया परिसर भावी सु वनराई स्वपेटी भावी स्वनांगले